माऊलींचा पालखी सोहळा जेव्हा विविध गावामध्ये प्रवेश करणार असतो तेव्हा तेथील स्थानिक प्रशासन माऊलींच्या स्वागताची अहोरात्र मेहनत करून तयारी करत असतात. याविषयी प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता बरडमध्ये आहे आणि आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे बरडच्या मुक्कामी माऊलींचा पालखी सोहळा आहे. आत्ता माझ्यासोबत या विभागाचे प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील साहेब आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की हे सगळं रचना करणं, व्यवस्थापन करणं, शासनाच्या दृष्टिकोनातून काय काय व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि एकूणच हे सगळं किती आव्हानात्मक आहे. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी आत्ता पालखी सोहळा आज आहे आणि एकूणच शासनाच्या वतीनं आवश्यक त्या सगळ्या खबरदाऱ्या तुम्ही सगळ्यांनी घेतलेल्या आहेत, पण तरीसुद्धा काय आव्हानं वाटतात?
हा तसा तळ जो आहे तो शासनाच्या मालकीचा आहे. ग्रामपंचायतीकडे व्यवस्थापनासाठी असणारा तळ आहे. जवळपास पंचवीस एकराचा तळ या ठिकाणी आहे आणि याच्याच पूर्व बाजूला पुनर्वसनचा जवळपास पन्नास एकरपेक्षा जास्त मोठा परिसर या तळासाठी लाभलेला आहे. त्यामुळे तसा हा तळ अतिशय मोठा तळ म्हणून त्या ठिकाणी आपण गणतो. आता सध्या या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जो खडकाळ होता त्याचं सपाटीकरण करून आणखी जागा विस्तृत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये निचऱ्याची व्यवस्थित एक प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अंडरग्राऊंड प्लाय पाईपलाईन करून आपण या ठिकाणचं जे पाणी आहे ते पाणी त्या बाहेर काढतोय आणि त्यामुळे या ठिकाणी कितीही मोठा पाऊस झाला तरी पाणी साठणार नाही याबाबतची दक्षता त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि निश्चितपणानं तुमच्या देखरेखीखाली हा सगळा सोहळा निश्चितपणानं पार पडेल अशी आपण अपेक्षा करूया. खरं तर शासकीय यंत्रणांना ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप आव्हानात्मक ठरतं ज्या वेळेला नैसर्गिक आपत्तीचा काळ असतो. मात्र तरीसुद्धा शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून बंदोबस्त असतील म्हणा किंवा अशा पद्धतीच्या सगळ्या ज्या रचना आहेत ज्या सरांनी आत्ता सांगितल्या त्या सगळ्या पद्धतीनं खूप छान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे बरड या मुक्कामी पालखी सोहळा आहे आणि त्याची जय्यत तयारी आता शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी बरडहून.